आज दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी स्वर्गीय मूरलीधरजी रामगोपालजी भरतीया यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भरतीया परिवार यवतमाळ यांच्याकडून बेघर प्रभूजींना भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल भरतीया परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा. ए, लाईन लागा, लाईन लागा, एका मग एक या.
अजून देऊ? पहिले तेवढं खायचं, अजून देतो मग, हा?
पोळी, पोळी. हे घे पोळी.
पुष्ट नाही सोडायचं.
खा दिया हम यहीं पे फाउंडेशन.
नहीं, आधी आधी. अरे होते.
आज रोजी या ठिकाणी भरतीय परिवार या ठिकाणी वाळण करतो आहे आणि संपूर्ण टीम या ठिकाणी वाळण करण्यासाठी आलेले आहेत. भरतीया कुटुंब या ठिकाणी आलेले आहे. भरतीया परिवार सदैव या बेघर बांधवांना भोजनदान देण्यासाठी मदत करत असतात आणि या रस्त्यावरील निराधार असलेल्या, निराश्रित असलेल्या बेघर मनोरुग्ण बांधवांना, बेघर प्रभूजींना या ठिकाणी खऱ्या बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान देऊन या ठिकाणी आज या बेघर बांधवांना भोजनदान दिलं जात आहे. सर्व भरतीया परिवार यवतमाळ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. अशा निराधारांना आपण आज भोजन दिले. या भोजनदानमध्ये आपण सहभागीसुद्धा झालात, त्याबद्दल आपले शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
चला चला चल बेटा.
काय पिंके, तुला रोज जेवू घाला लागते बाई. या ठिकाणी आज भरतीया परिवार यांच्याकडून बेघर बांधवांना भोजनदान दिले जात आहे. आज भरतीया परिवार या ठिकाणी वाढण करतो आहे आणि या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजनदान करताना भरतीया परिवार 150 बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान दिले जात आहे. 450 बेघर बांधवांची ही बेघर बांधवांची सेवा आणि 305 बेघर बांधव या ठिकाणाहून घरी पोहोचलेले आहेत. 150 बेघर बांधव या ठिकाणी निवारा घेत आहेत. या बेघर बांधवांना मदतीची गरज आहे. आपणही या भोजनदान सेवेत मदत करून हातभार लावू शकता. जय हिंद, जय गाडगे बाबा.